प्रथम धर्मवीर माननीय आनंद दिघे साहेब यांच्या जयंतीनिमित्त आनंद दिघे साहेबांना मानाचा मुजरा व विनम्र अभिवादन. तसेच मी गेल्या 24 वर्षापासून आदर्श मित्र मंडळ शिवसमर्थ महिला मंडळाच्या वतीने महात्मा फुले नगर येथे सत्यनारायणची महापूजा, साई भंडारा व महिलांसाठी हळदी कुंकूचे आयोजन करतो. त्या आयोजन करत असताना सदरच्या कार्यक्रमात मला माझ्या आदर्श मित्र मंडळाचे सर्व कार्यकर्ते व मंडळाचे पदाधिकाऱ्यांचं सहकार्य असतं. तसेच महिला मंडळाचं जे हळदी कुंकू असतो ते यशस्वी करण्यासाठी महिला यशस्वीरित्या सहभाग घेतात आणि माझ्या ईश्वरनगर, गणपतीपाडा, फुलेनगर येथील सर्व महिला कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवतात, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. नवनिर्वाचित नगरसेविका चांदनीताई विजय चौगुले, श्वेता सुभाष काळे, गौरी किशोर आंग्रे, जगदीश नाना गवते यांनी इथे कार्यक्रमाला उपस्थित रावली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. तसेच विजय चौगुले साहेब यांची प्रकृती अस्वस्थ असताना त्याच्यामुळे ते येऊ शकले नाहीत, पण त्यांनी मला फोनवरून शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि शुभम विजय चौगुले यांनी पण स्वतः विशेष हजेरी लावली होती. सर्व नगरसेवकांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सालाबादप्रमाणे या वर्षी सुद्धा धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या जयंतीनिमित्त आदर्श मित्र मंडळ व शिवसमर्थ महिला मंडळ यांच्यातर्फे साई भंडारा व सत्यनारायणाची महापूजा ही गेल्या मला वाटते गेल्या 24 वर्षापासून हे राजूभाईंच्या नेतृत्वाखाली आज इथं घडत आलं आहे. आणि नक्कीच आज जशी तुम्ही बघू शकता की महात्मा फुले नगरमध्ये जो काही वातावरण आहे, जे काही कार्यक्रम असतात ते राजूभाईच्या नेतृत्वाखाली गेल्या कित्येक वर्षापासून होत आले आहेत. आणि पुढे सुद्धा त्यांना मी माझ्या शुभेच्छा असतील की असेच त्यांनी कार्यक्रम घ्यावं. आज त्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आज नगरसेवकपदी आम्ही सगळे निवडून आलोय. प्रथमतः त्यांचे मी खूप खूप आभार मानेन. तसंच परत एकदा त्यांनी मला बोलवल्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि इथंच थांबतो. तसंच धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन मानतो. धन्यवाद.
आज सर्वप्रथम आनंद दिघे साहेब यांची जयंती आहे, त्याच्याबद्दल मी विनम्र अभिवादन देते. आणि कित्येक वर्ष गेले इथे या विभागामध्ये कार्यक्रम होत आहेत, तर आता आमचा पण हातभार इथे लागल्याबद्दल म्हणजे आम्ही खूप खूप नशीबवान आहोत. आणि दुसरी गोष्ट, या प्रभागामधून आम्हाला भरघोस मतं पण भेटली होती, तर आशीर्वादाच्या स्वरूपामध्ये जे प्रेम या नागरिकांनी आम्हाला दिलंय त्याच्याबद्दल पण यांचे खूप खूप आभार मानतो. आणि या ठिकाणी हळदी कुंकू कार्यक्रम पण आयोजित होता, तर सगळ्या महिलांनी त्यांच्या बचत गटाच्या माध्यमातून आम्हाला इथे बोलवल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
आज आदर्श मित्रमंडळच्या तर्फे आमचे राजूभाई यादव यांच्या मार्फत दिघे साहेबांच्या जयंतीनिमित्त साई भंडारा, सत्यनारायणची पूजा आणि महिलांसाठी हळदी कुंकाचा कार्यक्रम इथे ठेवण्यात आलेला आहे. गेल्या 26 वर्षापासून हा कार्यक्रम इथे ते आयोजित करत आहेत. राजूभाईंचं सामाजिक कार्य हे फार मोठं आहे आणि ते नेहमीच समाजासाठी झटत असतात, प्रत्येकाच्या अडीअडचणीसाठी ते धावत असतात आणि दिघे साहेबांनी दिलेली आम्हा सगळ्यांना ही शिकवण आहे, आजही ते पाळत आहेत आणि दिघे साहेबांच्या मार्गदर्शनाखालीच ते आजपर्यंत वाटचाल करत आहेत. मी राजूभाईंचे खूप खूप आभार मानतो की आपण त्यांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम करता. दिघे साहेबांचा आदर्श सर्व समाजाने घेतला पाहिजे आणि दिघे साहेबांचं कार्य सर्वांपर्यंत पोचलं पाहिजे याने ह्या उद्दिष्टाने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी राजूभाईंना या कार्यक्रमानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांनी कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल त्यांचे आभार मानतो.
मधून आम्हाला आदर्श मित्र मंडळाने साई भंडारानिमित्त आम्हाला इथे बोलवलं, आमचा मान सन्मान केला, त्याबद्दल मी राजूभाई यांचा धन्यवाद मानते की त्यांनी या परिसर त्यांचे मी धन्यवाद मानते.
नेहमीप्रमाणे त्यांनी आज आनंद दिघेच्या वाढदिवसानिमित्त इथे दरवेळेस ते मोठा कार्यक्रम ठेवतात. त्या निमित्ताने ते साई भंडाराही होतात, बाकीचे लोक येऊन त्यांना भेटतात. त्यांना मी फक्त शुभेच्छा देईल की ते दरवेळेस हा जो कार्यक्रम ठेवतात तो खूप थाटामाटामध्ये ठेवतात. लोक इथे येतात, हळदी कुंकूचाही कार्यक्रम आयोजित केला आहे त्यांनी, महिलाही त्याचा हे करतात, भंडाराही आहे. काही मी ऐकलेलं आहे त्यांच्याबद्दल, ते नेहमी समाजकारणामध्ये पुढे आहेत. जसं जगदीशभाईंनी पण सांगितलं की ते 100% हे समाजकारण करतात आणि राजकारण हे बाजूला ठेवतात. मी त्यांना त्यांच्या पुढच्या वर्षासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देते.
आनंद दिघे साहेबांचा आज इथं जयंती आहे, तर त्यानिमित्ताने राजूभाईने इथे जयंती साजरी केली. तसेच साई भंडाराही ठेवण्यात आला आणि त्याचबरोबर हळदी कुंकूही ठेवण्यात आल्यात. आणि सर्वप्रथम सर्व महिलांचे आणि कार्यकर्त्यांचे मी आभार व्यक्त करते. त्यांनी विश्वास दिला आणि मी इथे निवडून आलेली आहे त्यांच्या ह्याच्याखाली. सो त्यांचे मनपूर्वक आभार मानते. आणि हे गेले खूप वर्षापासून, म्हणजे मी इथे 6 वर्ष झाले मी इथे कार्यरत आहे, राजूभाईंच्या मार्गदर्शनाखाली, चौगुले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि माझे वडील सुभाष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली. तर 6 वर्षापासून मी इथे कार्यरत आहे आणि राजूभाईंबरोबर मी हे 6 वर्षापासून इथे मी सहभागी झालेली आहे ह्या कार्यक्रमात. तर खरंच खूप छान आहे आणि हा कार्यक्रम खूप जल्लोषात साजरा होतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
आज इथे गणपतीपाड्यामध्ये आदर्श मित्र
महात्मा फुले नगर, महात्मा फुले नगर.
महात्मा आज इथे महात्मा फुले नगरमध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला आहे राजूबाईंनी. मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानेन की त्यांनी महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजन केला आहे, कारण महिलांना तेवढाच एक दिवस फ्री भेटतो, जेणेकरून सर्व महिला एकत्र येतात, थोडा वेळ बसतात, गप्पा गोष्टी करतात. मी त्यांचे खूप आभार मानेन की त्यांनी असेच आणखीन असे कार्यक्रम महिलांसाठी त्यांनी करावे आणि मी त्यांना पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते. त्यांनी आम्हाला बोलवलं त्याबद्दल मी त्यांचे हार्दिक आभार मानते.